तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावानो Onkar Graphics Designer. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं नेहमीप्रमाणे भावानो स्वागत करतोय भावानो. ओके, तुम्हाला थंबनेलला समजलं असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकला झाले भावानो. आज आपण घेऊन आलो तुमच्यासाठी भावानो, तुम्हाला माहीत असेल आता लवकरच श्री दत्त जयंतीनिमित्त आपण काय केलेलं आहे, बॅनर डिझाईन केलेलं आहे. कारण की आता भावानो दत्त जयंती येत असल्याकारणाने आपण काय केलेलं आहे, फोटोशॉप प्लस तुम्हाला PLP file असे दोन्ही भावांसाठी, जे फोटोशॉप युजर असतील, जे PC user असतील, जे मोबाईल युजर असतील त्यांच्यासाठी दोघांसाठी पण PLP व PSD file upload करणार आहे भावानो मी तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये. ओके, चला सुरू करूया आजच्या टॉपिकला. व्हिडिओमध्ये भावानो पासवर्ड असणार आहे, पासवर्ड कुठेही असू शकतो, त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे. परत एकदा सांगतोय, जे नवीन भाऊ असतील त्यांच्यासाठी सांगतोय भावानो, आपल्या व्हिडिओमध्ये सर्व पासवर्ड मी बोलून सांगत असतो, तरी पण कोणी कमेंट करू नका की भावानो मी 10 वेळा पासवर्ड म्हणजे व्हिडिओ बघितला तरी पण मला पासवर्ड भेटला नाही भावानो. ओके, तर नक्कीच व्हिडिओ कान देऊन ऐका, पूर्ण तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल, कारण की तुमच्या भाषेमध्ये तुम्हाला जे समजण्याच्या भाषेमध्ये समजावून मी सांगत असतो पूर्ण व्हिडिओ. ओके, चला जास्त वेळ न घालवता आपल्या टॉपिकला सुरुवात. साईज दाखवून घेतो, कारण की आपलं जे मॅटर असणार आहे ते मॅटरला लक्षात ठेवा, साईज मॅटर करते. ओके, साईज बघून घ्या काय ठेवलेलं आहे आपण, 10 इंचेसनी 12 हाईट ठेवलेली आहे, इंचेसमध्ये 300 आपण रेझोल्युशन ठेवलेलं आहे. ओके केलेलं आहे. ओके केल्याच्या नंतर पोर्ट्रेट जर तुम्हाला माहीत असेल, ओके, पोर्ट्रेट जसं की पोर्ट्रेटमध्ये जी डिझाईन तुम्हाला माहीत असेल होते त्या तो कॅनव्हास आपण याच्यामध्ये क्रिएट केलेला आहे. तर पूर्ण जे बॅकग्राऊंड वगैरे पूर्ण एकदम एकदम HD look तुम्हाला मी प्रोव्हाइड करणार आहे, एकदम सिनेमॅटिकसारखं आपण बॅनर डिझाईन करत असतो, तुम्हाला माहीत असेल. ओके, ते इथे बघू शकता, तुम्ही ऑर्डर पण घेऊ शकता. एक बॅकग्राऊंड आहे भावना, तुम्ही बघू शकता हा मिक्सिंग कलरचा बॅकग्राऊंड क्रिएट केलेला आहे. नॉर्मल आपण पहिला स्टार्टिंग करत होतो, त्याच्यानंतर आपण थोडं वाटलं की अजून थोडं त्यामध्ये क्रिएटिव्हिटी केली पाहिजे. त्याच्यानंतर भावना हा एक नॉर्मल बॅकग्राऊंड आपण स्टार्टिंगला केलेला होता क्रिएट. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला एकदम क्रिएटिव्ह बॅकग्राऊंड जर पाहिजे असेल पिंटरेस्टवरती तुम्हाला भेटून जातील भावना, फुल टू एडिटेबल जे मटेरियल पाहिजे ते तुम्हाला भेटून जाईल. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता लेअर बघू शकता, कारण की आजचा जो व्हिडिओ असणार आहे तुम्हाला माहिती असेल श्री दत्त जयंतीनिमित्त आपण काय करणार आहे, शुभेच्छुक बॅनर डिझाईन करणार आहे या पोस्टरमध्ये. ओके, ते इथे बघू शकता तुम्हाला काय दिसतंय, 2 एक JPG दिसतंय तिथे बघू शकता. दोन आपण काय केले त्यांना काय केलं आहे, सिम्पल कलर डोंगल हा जो इफेक्ट आहे तो त्यांना दोघांना प्रोव्हाइड केलेला आहे, कारण की एक बॅकग्राऊंड क्रिएट होत आहे. त्याच्यानंतर इथं वरती येतोय, वरती आल्याच्यानंतर इथे बघू शकता तुम्हाला फ्लॅग आहे. ओके, हे फ्लॅग आपण कधी यूज केलेले आहेत, ते हे फ्लॅगचं म्हणजे टायमिंग जेव्हा येईल, म्हणजे जेव्हा आपल्याला ओपन करावं लागेल तेव्हा करायचं आहे, कारण की आता तर ओपन करून तुम्हाला ते असं वाटेल की काय हे मध्येच घेऊन आलं आहे, कसं वाटतंय ते. ओके, त्याच्यानंतर आता आपण बॅकग्राऊंड पार्टून सुरुवात करणार आहे, लक्षात ठेवा बॅकग्राऊंडसाठी, कारण की इथे बघू शकता बॅकग्राऊंड आपण आता बघू शकता इथून चालू होते. आपण काय केलं आहे, थोडे ब्रशेस मारलेले आहेत इथं तुम्हाला दिसत असेल. ओके, तुम्हाला एकदम कडक जर बॅकग्राऊंड वगैरे पाहिजे असतील बर्थडे बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनलवरती आपण प्रोव्हाइड केलेले आहे तुमच्यासाठी. ओके, जाऊन तुम्ही चेक करून घ्या. ओके, त्याच्यानंतर इथे पुढे येतो. पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता अजून एक काय केलं आपण, थोडा एक ब्रश घेतलेला आहे, इथे दिसत असेल तुम्हाला. ओके, इथे त्याची एक कमी जास्त इथे तुम्हाला दाखवतो, म्हणजे करून त्याची जी साईज वगैरे असेल ना ती तुम्हाला मी कमी करून दाखवतो, कारण की तुम्हाला इथे दिसून येईल. कारण की बरेच जण म्हणतील आता भाऊ जे आता पिक्सल लॅब युजर असतील भाऊ ते म्हणतील आमच्यासाठी व्हिडिओ कुठे आहे भाऊ. ओके, तुमच्यासाठी पण हाच व्हिडिओ आहे, लक्षात ठेवा. अजून व्हिडिओ येतील भाऊ पिक्सल लॅब फोटोशॉप PSD वरती. तर भाऊ हा व्हिडिओ जो असणार आहे तो PLP व PSD दोन्ही तुम्हाला प्रोव्हाइड भेटणार आहे. व्हिडिओमध्ये पासवर्ड असणार आहे, लक्षात ठेवा. ओके, त्याच्यानंतर इथे पुढे यायचं आहे. हे झालेलं भाऊ एक PNG तुम्हाला मी प्रोव्हाइड केली. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता 95. त्याच्यानंतर इथे पुढे बघू शकता एक असणार आहे सूर्य. ही जी सूर्याची जी PNG तुम्हाला दिसते, ओके, सनचे जे आपण रिफ्लेक्शन तुम्हाला माहीत असेल, ओके, नसेल माहीत सांगू देतोय. इथे बघू शकता हे लेन्स आहेत दोन, जे लेन्स आपण कुठे प्रत्येक डिझाईनमध्ये जे जे आपण सिनेमॅटिक असू दे किंवा बर्थडे बॅनर डिझाईन असू दे त्याच्यामध्ये आपण हे जे लेन्स आहेत त्याचा वापर करत असतो. त्यासाठी लक्षपूर्वक व्हिडिओ बघा, तुम्हाला सर्व समजून येईल. ओके, लेअरवरती लक्ष द्यावा आणि मी काय बोलतो त्याच्याकडे लक्ष द्यावा. पासवर्ड कुठे असू शकतो, कुठेही बोलून सांगेन भावांनो. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता पुढे यायचं आहे. पुढे याच्यानंतर दोन स्पॉट मारलेले आहेत इथे तुम्हाला दिसेल. ओके, बघू शकता हे व्हाईटचे स्पॉट तुम्हाला दिसत आहेत. ते आपण काय केलं, सिम्पल अजून नॉर्मल ब्रश आहे त्याने एक बॅकग्राऊंड क्रिएट, अजून बॅकग्राऊंडवरतीच भावनो एवढा 4 मिनटं झाली बॅकग्राऊंडवरतीच तुम्हाला एक्सप्लेन करतो, लक्षात ठेवा. ओके, मेन मुद्दा तर अजून आहे बा. ओके, त्याच्यानंतर इथे पुढे बघू शकता हे काय असणार आहे, इथं जी म्हणजे ओव्हरले इफेक्ट घेतलेले आपण, जसं तुम्हाला मी वेडिंग व्हिडिओसाठी तुम्हाला मी ओव्हरले लाईन ओव्हरलेवरती व्हिडिओ प्रोव्हाइड केलेला आहे, त्याच पद्धतीने इथे वरती तुम्हाला दिसत असेल. ओके, जो की एकदम म्हणजे स्टार वगैरे आहेत किंवा स्पॉटलाईट जसं तुम्ही म्हणू शकता. ओके, त्या पद्धतीने एक आहे भावना JPG, त्याला आपण काय केलेलं आहे ओव्हरले कलर डोंगल हा जो इफेक्ट आहे तो प्रोव्हाइड करून ॲड केलेला आहे. आता आपण सर्व मॅटर ॲड करणार आहे. हे झालेलं आपलं पूर्ण बॅकग्राऊंड तुम्हाला असं दिसून येईल. जेव्हा याच्यावरती आपण पूर्ण आपलं जे काही मटेरियल असेल ते जेव्हा ॲड करू तेव्हा तुम्हाला पूर्ण डिझाईन क्रिएटिव्हिटीमध्ये दिसेल. ओके, इथे बघू शकता हे आपले तुम्हाला माहीत असेल. ओके, श्री दत्तगुरू त्यांची PNG आपण तुम्हाला दिसत असेल. ओके, भगवान दत्तगुरू तुम्हाला दिसत असेल, त्यांची PNG आपण काय केलेली आहे ॲडिट केलेली आहे, पूर्ण क्रॉप वगैरे सेट केलेले आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तुम्ही घेऊ शकता. खालचं जे पोर्शन आहे त्याला आपण काय केलेलं आहे थोडंसं म्हणजे ब्रश वगैरे मारून इरेज करून टाकलेलं आहे. ओके, तुम्ही जर ही जर इथे बघू शकता हा जो व्हाईट पोर्शन आहे त्याला जर डिलीट केलं तर तुम्हाला एकदम नॉर्मल म्हणजे जसं एकदम JPG असते तसं तुम्हाला भेटून जाईल विदाऊट PNG, म्हणजे PNGमध्ये विदाऊट JPG. Okay, त्याच्यानंतर ही तर झाली JPG, आपण इथे ह्या जागेवरती सेट केलेली आहे खाली, कारण की आपल्याला इथे शुभेच्छुकांसाठी खाली पट्टी ठेवायची, त्यामुळे आपण इथे सेट केले आहे. तुम्ही राईटला वगैरे चेंज करू शकता. ओके, पिक्सल लॅबला पण सर्व मी जसं आहे तसं ॲडिटेबल देणार आहे, फक्त त्याच्यामध्ये तुम्हाला काय भेटणार आहे शुभेच्छुक वगैरे जे काही असेल ते ॲडिटेबल भेटेल, जसं जसं मी तुम्हाला सांगतोय व्हिडिओमध्ये. ओके, तर व्हिडिओ पूर्ण बघा. इथे बघू शकता आपण खाली काय केलेलं आहे पट्टी घेतलेली आहे थोडीशी अर्धा म्हणजे कर्वमध्ये घेतलेली आहे थोडीशी म्हणजे बोल्डिंग. त्याच्यानंतर पुढे पुढे यायचं आहे. पुढे यायच्यानंतर इथे बघू शकता हे काय असणार आहे, हे शुभेच्छुकांसाठी आपण लगेच जशी की आता ही पट्टी क्रिएट केली तसंच आपण हे दोन काय केलेले आहेत, म्हणजे एक रेक्टँगल घेऊन त्याला बोल्ड केलेले आहेत. त्याच्यानंतर पुढे तर काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. आता काय काय जण जे नवीन असेल ते डायरेक्ट काय करतील, ओके 42, त्याच्यानंतर ते काय करतील डायरेक्ट फक्त असं बघत जातील की व्हिडिओ कसं चालतोय, काय करतोय, माऊस वगैरे कुठे जातोय, पण ते आवाज बंद करून बघतील. ओके, तर आवाज ओपन करा, म्हणजे ऑन करा आणि बघा जे काय बोलतोय ते. ओके, त्याच्यानंतर आता हे झालेलं आहे सर्व ॲड करा. इथे बघू शकता शुभेच्छुक तुम्हाला दिसत असेल, त्यांचा पण इथं फोटो ॲड वगैरे केलेला आहे. आता आपण सुरुवात करणार आहे टेक्स्टला. तर हा जो फॉन्ट आहे बघू शकता इन्फिनिटीचा टेक्स्ट आहे, इन्फिनिटीचा फॉन्ट आहे, 2000 सॉरी इन्फिनिटी 22 नंबरचा फॉन्ट आहे, लक्षात ठेवा. ओके, त्याच्यानंतर इथे त्याला काय असणार आहे, जो कलर मारलेला आहे बघू शकता रेड कलर आहे आणि थोडासा पिंकेसचा म्हणजे जसं की बॅकग्राऊंडला असतो तो त्या पद्धतीने आहे, लक्षात ठेवा. ओके, खाली बघू शकता निमित्त आपणास व आपल्या मंगलमय म्हणजे जसं की निमित्त आपणास व आपल्या परिवारास मंगलमय शुभेच्छा, अशी आपण काय केलेली आहे, जी काही आपली कॅलिग्राफी वगैरे जे काही टेक्स्ट असते ते आपण इथे प्रोव्हाइड केलेलं आहे. इथे वरती शायरी वगैरे बघू शकता, दत्त दत्त दत्ताची गाय वगैरे. ओके, जशी ही शायरी आहे तुम्हाला माहीत असेल दत्तगुरू यांची, तुम्हाला गुगलला जर तुम्ही गेले शायरी वगैरे टाकले तर तुम्हाला भरपूर सारे शायरी वगैरे येऊन जातील. इथे बघू शकता डेट वगैरे आपण लिहिले आहे 14 डिसेंबर. ओके, त्याच्यासाठी इथे बघू शकता खाली आपण थोडंसं अजून क्रिएटिव्ह जे ओव्हरले इफेक्ट आहे तुम्हाला इथे दिसून जातील. ओके, खाली यांचं नाव बघू शकता शुभेच्छुकांचं, आता आपण इथे लावून नाव लिहिणार आहे. तर नावासाठी हा जो फॉन्ट आहे तो आहे अनेक देवनागरी फॉन्ट, जो की नॉर्मल मराठीमध्ये फॉन्ट आहे, कोणत्याही कन्व्हर्टरची गरज लागत नाही. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता हे काय झालेलं आहे, ओंकार ग्राफिक्स तुम्हाला दिसत असेल. Okay, full to editable. Okay, 35 35. Okay, तर इथं बघू शकता फुल टू एडिटेबल भावनो जे काही दत्तगुरू जयंतीनिमित्त आपण काही तुम्हाला दिसत. ओके, श्री दत्त जयंतीनिमित्त आपण काय केलेलं आहे, बॅनर डिझाईन केलेलं आहे शुभेच्छुक, तेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे. शेवटला इथे येऊन आपण काय केलेलं आहे, इथे बघू शकता थोडी ब्राईटनेस ऑफ कॉन्ट्रास्टचे एक लेअर ॲड केलेली आहे. ती कशी करायची, फाईलच्या बाजूला बघू शकता एक तुम्हाला एक बटन दिसून येईल, म्हणजे एक ऑप्शन आहे, त्या ऑप्शनवरती क्लिक करा. ऑप्शनवरती क्लिक करायच्यानंतर इथे वरून 4 नंबरचा ऑप्शन आहे, इथे दिसत असेल तुम्हाला ब्राईटनेस कॉन्ट्रास्ट, त्याच्यामध्ये जायचं. गेल्याच्यानंतर इथे तुम्ही ब्राईटनेस वगैरे त्याची काय असेल ती पूर्ण डिझाईनची वाढून जाईल. ओके, तर भावनो हेच आहे भावनो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जेच तुम्हाला आजच्या या डिझाईनमध्ये दिसले भावनो सेम तुम्हाला भेटणार आहे PLP फाईलमध्ये. चला भेटू भावनो पुढल्या व्हिडिओमध्ये. अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा. धन्यवाद.